रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. आजच्या व्हिडिओमध्ये मी केमिस्ट्रीमधील जवळ जवळजवळ अं, पहिले जे फिजिकल केमिस्ट्री आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्री हे जे सत्तरपैकी त्रेचाळीस मार्काचा भाग आहे तो आजच्या मी या व्हिडिओमध्ये सांगतोय. क्रमाने चॅप्टर सांगतोय पहा. पहिला चॅप्टर आहे माझ्या मते सॉलिड स्टेट. याच्यामध्ये क्वेश्चन्स हे सांगतोय तेवढे क्वेश्चन्स प्रथम करा. क्रिस्टलाइन अमॉर्फसमधला डिस्टिंग्विश, शॉटकी डिफेक्ट आणि फ्रँकल डिफेक्ट हा एक्सप्लेन करायला किंवा ह्याच्यामधला distinguish, classify the following substances according to their structures असं विचारलं जाईल. त्याच्यामध्ये एन ए सी एल येईल, सिल्वर येईल, डायमंड येईल, पी फोर मॉलिक्युल येईल किंवा एखादं संमिश्र देतील, ब्रास येईल. अं, एवढे प्रश्न ह्याच्यामध्ये अतिशय महत्वाचे आहेत. आता पहा पुढे याच्यामध्ये विचारली एखाद्या मार्काला तर डेफिनेशन आयनिक सॉलिड असेल किंवा कोव्हॅलंट सॉ सॉलिड असेल, गिव्ह the examples of. शक्यतो चॅप्टरवरती या प्रॉब्लेम असतो. दुसरा चॅप्टर येतो याच्यामध्ये सोल्युशन्स. पहिल्या चॅप्टरला मार्क कंपल्सरी सॉलिड स्टेटला तीन आणि विथ ऑप्शनल पाच आहेत. या दुसऱ्या चॅप्टरला मार्क आहेत, लक्षात ठेवा, कंपल्सरी चार मार्क आहेत आणि विथ ऑप्शनल सहा मार्क आहेत. अं, सोपा चॅप्टर आहे. विचारलं जातं याच्यावरती डिफाईन, तीन मार्काला क्वेश्चन आला तर आयसोटॉनिक, हायपरटॉनिक सोल्युशन किंवा ऑस्मॉटिक प्रेशर. ह्याच्यामध्ये कॉन्स्टंट जे आहेत लक्षात ठेवा, त्या कॉन्स्टंटवर रिलेशन किंवा व्हॅन्ट हॉफ फॅक्टर्स शेवटचा जो पार्ट आहे त्याच्यावरती रिलेशन विचारलं जातं. नाहीतर अं, ठरलेला क्वेश्चन असतो पहा. आवर्जून मी हे सांगू इच्छितो तुम्हाला तीन मार्कासाठी ऑस्मॉसिस, ऑस्मॉटिक प्रेशर आणि नॉन व्हॉलाटाईल सबस्टन्सचा मास कसं काढायचं याचा क्वेश्चन या अं, दुसऱ्या चॅप्टरमध्ये असतो. शक्यतो पहिला चॅप्टर, दुसरा चॅप्टर, तिसरा चॅप्टर फिजिकल केमिस्ट्री जी आहे ती शक्यतो प्रॉब्लेम्ससाठी फार महत्वाची आहेत. म्हणजे हे पहिले जे चॅप्टर मी सांगतोय फिजिकल केमिस्ट्रीमध्ये येतात, त्यामधला सॉलिड स्टेट एक झाला, सोल्युशन्स हा दुसरा चॅप्टर झाला, माझ्या मते तिसरा चॅप्टर असावा आयनिक इक्विलिब्रियम. तर गेल्या वर्षी त्याच्या अगोदरच्या सिलेबसमध्ये हे चॅप्टर कट केले होते, परंतु गेल्या वर्षी पी एच आणि पी ओ एच मधलं रिलेशन विचारलेलं आहे. तर यावर्षी क्वेश्चन साधारण derive an expression for Ostwald's dilution law for weak acid येईल, वीक बेस येईल किंवा वीक इलेक्ट्रोलाइट येईल किंवा define acid and base according to. आता तीन कन्सेप्ट आहेत. एक आरेनियसचा कन्सेप्ट आहे, लॉरी ब्राउन्स्टेड एक थेरी आहे प्रोटॉन थेरी आणि लेवीज. तर याच्यामध्ये यावर्षी लेवीजची थेरी आणि आरेनियसची थेरी ही यावर्षी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. किंवा what is a buffer solution, give its applications, असाही तीन मार्काला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. एक मार्कासाठी define P H of a solution किंवा याच्यामध्येच दुसरं विचारायचं म्हणलं एक मार्कासाठी भरपूर क्वेश्चन आहे. तर हा जो मधला पार्ट आहे तो मधला पार्ट अतिशय, किंवा एखाद्या वेळेला असं येईल discuss the mechanism of acidic buffer असेल, बेसिक बफर असेल, हे दोन्हीचे मेकॅनिझम एक्सप्लेन करा म्हणून येऊ शकतो. किंवा डेरिवेशनमध्ये जर शक्यतो याच्यावरती प्रॉब्लेमच असतो. डेरिवेशनमध्ये म्हटलं तर मधला जो पार्ट आहे hydrolysis of salt and different types of salt, त्याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. हा झाला तिसरा चॅप्टर. आता हे दुसरा चॅप्टर चार मार्काला कंपल्सरी विथ ऑप्शनल सहा मार्क. हा तसंच आयनिक इक्विलिब्रिया हा कंपल्सरी चार मार्काला आहे विथ ऑप्शनल. हा चॅप्टर आहे केमिकल थर्मोडायनेमिक्स. याच्यामध्ये relation between delta H and delta U. परीक्षेत हे जसे सांगतोय तसे क्वेश्चन असणार आहेत. किंवा आयसोथर्मल आणि ॲडियाबॅटिक प्रोसेस मधला डिस्टिंग्विश सांगा, distinguish between concept of a maximum work and derive expression for maximum work in isothermal reversible process. आणि याच्यामध्ये आणखीन एक क्वेश्चन सांगतो, state and explain with illustration Hess law of constant heat summation. मग पहिला जो पार्ट आहे त्या पार्टवरती जर क्वेश्चन विचारला तर what is meant by enthalpy, derive expression for change in enthalpy, किंवा write the mathematical expression for first law of thermodynamics for the process isothermal येईल, सायक्लिक प्रोसेससाठी येईल किंवा ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी येईल. परंतु चॅप्टर महत्त्वाचा प्रॉब्लेमसाठी एक आणि सर्वात जास्त मार्क असलेले एक तीन चार चॅप्टर आहेत, त्यापैकी हा एक चॅप्टर आहे. कंपल्सरी याला सहा मार्क आहेत आणि विथ ऑप्शनल आठ मार्क आहे. ह्याच्या पुढचाही चॅप्टर महत्त्वाचा आहे, सोपा आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री. तर याच्यामध्ये एक ठराविक मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. हे ठराविक मुद्दे जर तुम्ही करून ठेवले, कुठले कुठले मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, salt bridge, uses of salt bridge, standard hydrogen electrode, त्याची फिगर आणि त्याचं कन्स्ट्रक्शन, किंवा लेड ॲक्युम्युलेटरचं चार्जिंग डिस्चार्जिंग, जर पहिल्या पार्टवरती क्वेश्चन शक्यतो त्याच्यावरती प्रॉब्लेम असतो, लक्षात ठेवा, कारण प्रॉब्लेम पुढे नाहीत ना. आता गेल्या वर्षी कसं क्वेश्चन विचारला होता की इलेक्ट्रोकेमिकल सिरीज आणि त्याची ॲप्लिकेशन्स विचारली होती, तर यावर्षी तो क्वेश्चन येईलच हे सांगू शकत नाही. परंतु याच्यामध्ये डायग्रॅम जे आहेत, मग क्वेश्चन तसा विचारण्याच्या ऐवजी फक्त स्केच अँड लेबल असाही क्वेश्चन, लेड अक्युम्युलेटर असेल किंवा दुसरी कोणतीही फिगर याच्यामधली विचारली जाते. H two O two fuel gas सेलची फिगर किंवा त्याचे ॲप्लिकेशन्स किंवा फर्स्ट पार्टमध्ये Kohlrausch law of independent of migration of ions हाही लॉ विचारला जाऊ शकतो. म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये फर्स्ट पार्टवरती प्रॉब्लेम असतात, तर निम्म्यापासून पुढे जे क्वेश्चन मी आता सांगितले ते क्वेश्चन विचारले जातात. आता पुढं चॅप्टर माझ्या मते चार झाले, पाचवा सहावा चॅप्टर असेल केमिकल कायनेटिक्स. तर integrated law for first order reaction किंवा झिरो ऑर्डर रिॲक्शन हे ह्याच्यामधले दोन्ही म्हणजे प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर हा माझ्या मते चार मार्क आणि सहा मार्क. अगोदरचा इलेक्ट्रोकेमिस्ट्री जो आहे तो पाच मार्क आणि सात मार्क, हा चॅप्टर जो आहे तो चार मार्क कंपल्सरी विथ ऑप्शनल सहा मार्क. आणि या चॅप्टरमध्ये बरं का लक्षात ठेवा, इथं तुम्हाला नर्न्स्ट इक्वेशन डेराव करा म्हणून बी प्रश्न याच्यामध्ये विचारला जाऊ शकतो, किंवा सिडो रिॲक्शन आणि शोध derive integrated rate law for zero order reaction हे अगोदर मी बोलून गेलो. नाहीतर हाफ लाईफ पिरियड आणि रिॲक्शन रेट कॉन्स्टंट ह्याच्यामधलं रिलेशन फॉर फर्स्ट ऑर्डर किंवा सेकंड ऑर्डर झिरो ऑर्डरसाठी विचारलं जाऊ शकतं. तर या चॅप्टरमध्ये एवढा पार्ट हा महत्त्वाचा आहे. आता हा जो एकूण पार्ट आहे लक्षात ठेवा, तो जवळजवळ तेवीस नाही सव्वीस मार्काचा पार्ट आहे. आत्तापर्यंत मी जो सांगितला तो कंपल्सरी हा सव्वीस मार्काला पार्ट आहे. एवढे जे चॅप्टर मी आतापर्यंत सांगितले सहा, ती सव्वीस मार्काला विचारले जातात. आता याच्या पुढचे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तीन चार चॅप्टर आहेत, त्याच्यावरती उरलेली सतरा मार्क जे आहेत ती त्याच्यावरती आहेत. आणि तिन्हीही चॅप्टर जे आहेत ते ग्रुप सिक्स्टीन सेवन्टीन एटीन फार वास्ट चॅप्टर आहे ते, तरी यातले एक चार पाच क्वेश्चन मी सांगतोय, ते क्वेश्चन करून मग बाकीचं वाचन करा. याच्यामध्ये लक्षात ठेवा, what are interhalogen compounds explain with a suitable example हा प्रश्न, किंवा त्यातल्या त्या त्याच्यामध्ये ड्रॉ the structure of मग थायोसल्फ्युरिक ॲसिड असेल किंवा सल्फ्युरिक ॲसिड असेल किंवा परऑक्झी मोनोसल्फ्युरिक ॲसिड असेल, स्ट्रक्चरवरती एक तर क्वेश्चन या चॅप्टरमध्ये असतोच, नाहीतर explain the anomalous behaviour of fluorine असाही क्वेश्चन असू शकतो. जर पहिल्या पार्टवरती जर क्वेश्चन विचार किंवा राईट the properties of असं डायरेक्ट येऊ शकतं. सिक्स्टीन, सेवन्टीन, एट एटीन चार चार प्रॉपर्टीज त्याच्या प्रत्येकाच्या करून ठेवायच्या आणि एक केमिकल रिॲक्शन या चॅप्टरमधली ठरलेली असते. चॅप्टर हा सहा मार्काला कंपल्सरी आहे, विथ ऑप्शनल आठ मार्क आहे. पहिले दोन चॅप्टर आहेत त्याच्यामधले ते. आता पुढचा चॅप्टर ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन एलिमेंट, हाही सहा मार्कालाच आहे कंपल्सरी विथ ऑप्शनल. हा म्हणजे अगोदर मेटॅलर्जी हा चॅप्टर होता, लक्षात ठेवा, आणि तो भाग या ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन एलिमेंटमध्ये मेन्शनड केलेला आहे. चॅप्टर सहा मार्काला कंपल्सरी आहे, ऑप्शनल सह याला आठ मार्क आहे. ह्याच्यामध्ये एक चार पाच preparation of potassium dichromate from chromite ore हा क्वेश्चन, लॅन्थनाइड ॲक्टिनाइड्स मधला डिस्टिंग्विश, लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन ह्याच्यावरती क्वेश्चनही फार महत्त्वाचा आहे. किंवा मध्ये जर आला तुम्ही डी ब्लॉक एलिमेंटच्या बाबतीमध्ये तर why d block elements form coloured compound असेल, किंवा write the chemical formulae for hematite, different types of ores दिले जातात ह्या चॅप्टरमध्ये आणि त्याचे फॉर्म्युले विचारले जातात. What are interstitial compounds आणि give the classification of alloys with example असाही क्वेश्चन या चॅप्टरमध्ये विचारला जातो. आता अगोदरच बोलून गेलो, चॅप्टर सहा मार्काला कंपल्सरी, विथ ऑप्शनल सात मार्काला आहे. आता जुन्या सिलेबसमध्ये हा पुढचा जो चॅप्टर सांगतोय लक्षात ठेवा, इनऑर्गॅनिक मधलाच आहे, कोऑर्डिनेशन कंपाऊंड. हा चॅप्टरही महत्वाचा आहे. मार्क याला पाच आहेत कंपल्सरी, विथ ऑप्शन याला सात मार्क सात मार्क आहेत. साधारण give the I U P A C name किंवा फाइंड the coordination number असे क्वेश्चन किंवा वेर्नर्स थेरीच्या पॉस्ट्युलेट्स लिहा ह्या चॅप्टरमधलं सांगायला लागलेलं आहे. किंवा डेफिनेशन सम किंवा खालीलपैकी मोनोडेंटेटिव्ह आयन्स कोणते, डायडेंटेटिव्ह कोणते आहेत किंवा बायडेंटेटिव्ह कोणते आहेत, किंवा what are ligands, how ligands are classified, explain with suitable examples असाही क्वेश्चन याच्यामध्ये येऊ शकतो. साधारण जे क्वेश्चन येतात, आलं का लक्षात, या चॅप्टरमधले ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन जर तुम्ही सुरुवातीला केले, आता बाकीचा सत्तरपैकी त्रेचाळीस मार्काचा भाग आणि इम्पॉर्टंट आहे, आलं का लक्षात, या त्रेचाळीस पैकी वीस मार्काचे प्रश्न जरी तुम्हाला आले आणि तुम्ही सोडवले ते परीक्षेमध्ये तर सोन्याहून पिवळं देण्यात आलं का? कारण केमिस्ट्रीचा पेपर एवढा सोपा नसतो, सिलेबस खूप वास्ट आहे केमिस्ट्रीचा. एक वेळ फिजिक्सचा पेपर सोपा, परंतु केमिस्ट्रीला मुलं म्हणतात हे आम्हाला केमिस्ट्री काय प्रॉब्लेम, पण सगळे पेपर झाल्यानंतर वाजवत येतात की सर केमिस्ट्रीचा पेपर लय अवघड गेला.
कारण याच्यामध्ये सगळं संमिश्र आहे, लक्षात ठेवा. एक म्हणजे प्रॉब्लेम आहे, दुसरे म्हणजे केमिकल रिॲक्शन आहे, त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि तिसरं म्हणजे एक्सप्लेनेशन बी, स्ट्रक्चर बी काढावी लागतात. केमिस्ट्रीचा पेपर पूर्ण होत नाही, हे जवळजवळ सगळ्यांची ओरड आहे. तर एवढे क्वेश्चन तुम्ही करा, माझ्या मते भरपूर झाले एवढे क्वेश्चन. पुढील भाग आहे तो पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. दरवर्षी सांगतो, त्यातले क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट येतात. कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट क्वेश्चन तर जसे मी सांगितले तशा पद्धतीने असतात. उरलेले साधारण ट्वेंटी पर्सेंट क्वेश्चन मिळते जुळते, ते केलं तर कुठेतरी एक मार्काला त्याचा फायदा होतो. झालेली सेवा चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल विठ्ठल.